काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जो आहे ती राज ठाकरेंवरती आज टीका केलेली आहे. विजय वडेट्टीवार यांनी मुंबईत एक आज जाहीर पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना त्यांनी राज ठाकरेंवरती निशाणा साधलेला आहे. Raj Thackeray जे आहेत ते वारंवार आपली भूमिका बदलत असतात. आता देखील जे आहेत ते भाजपचं स्क्रिप्ट वाचत आहेत. फक्त इव्हेंट मॅनेजमेंट जे आहे ते राज ठाकरेंकडनं सुरू आहे. भाजपच्या सांगण्यावरून जे आहे ते स्क्रिप्ट वाचत असतात, असा जो आहे तो टोला एक प्रकारे विजय वडेट्टीवार यांनी लगावलेला आहे. त्याचप्रमाणे निवडणुकीच्या आधी जो इव्हेंट असतो तो Raj Thackeray घेतात, त्याच्यासाठी किती पैसे घेतात याची माहिती घ्यावी लागेल. राज ठाकरेंचा पिक्चर चालत नाही, मालिकाही चालत नाही, अशी बोचरी टीका जी आहे ते विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. नक्की विजय वडेट्टीवार Raj Thackeray यांच्याबद्दल काय म्हणालेत पत्रकार परिषदेमध्ये आपण पाहूयात.
Raj Thackeray हे राजकीय नेता म्हणून आता आपल्याला दिसत नाही. एखाद्या इव्हेंटचे सेलिब्रिटी आहेत ते आणि त्या इव्हेंटसाठी त्यांना पाचारण केलं जातं. त्यांचा दर काय हे मला माहीत नाही, पण आमच्याकडे मात्र आम्ही सेलिब्रिटीला बोलवतो त्यावेळेस त्यांचं जाणं येण्याचं तिकीट आणि त्यांना काही बिदागी देतो. ती बिदागी त्यांनी घेतली का हा शोध आपण आता घेण्याची पाळी आली. Raj Thackeray म्हणजे आता एखाद्या इव्हेंटचे सेलिब्रिटी झाले आहेत. त्यांनी सेलिब्रिटीच्या भूमिकेतून त्यांना पाचारण केलं जातं. मुख्य इव्हेंट होण्याच्या पूर्वी करमणुकीसाठी आम्ही नेहमी सेलिब्रिटी बोलवतो, उद्घाटनाला बोलवतो, मुख्य अतिथी म्हणून बोलवतो, जाण्या येण्याचं तिकीट काढतो, काही बिदागी देतो आणि त्यांना परत पाठवतो.
Guest appearance.
आणि ही स्थिती यापेक्षा त्यांचा दुसरा रोल मला दिसत नाही, कारण वारंवार मंच बदलून त्यांना जो रोल देतील, पूर्वी रोल स्वतः करायचे, आता भाजपच्या स्क्रिप्टचा रोल करतायत. त्यांनी लिहून दिलेली स्क्रिप्ट तेच वाचवायचं. मी यापूर्वीसुद्धा म्हणालो की त्यांना बोलवून दिल्ली फाईल पुढे केली, बेटा राज फाईल देख लो, हम जो बोलते हैं वो बोलना पडेगा, नहीं तो फाईल आपके सामने है. त्यामुळं कदाचित त्यांना त्या फाईलचा धसका असेल म्हणून त्यांची स्क्रिप्ट वाचायचं काम Raj Thackeray करतायत. Raj Thackeray हे
तर आपण बघितलं विजय वडेट्टीवार यांनी जे आहे ते Raj Thackeray यांच्या बाबत बोलत असताना Raj Thackeray जे आहेत ते भाजपच्या व्यासपीठावर जाऊन काम करतात. मुंबईत जी 17 मेला सभा होणार आहे या मुंबईतील सभेसाठी सुद्धा भाजपने त्यांना मोठी बिदागी दिली असेल आणि याचमुळे जे आहे ते Raj Thackeray भाजपची स्क्रिप्ट वाचतात. राज ठाकरेंना दिल्लीत बोलावून घेऊन जे आहे त्यांच्यावरती फाईल्स देखलो, फाईलचा धसका घेऊनच Raj Thackeray जे आहेत ते महायुतीसाठी प्रचार करत आहेत, परंतु जनता मात्र अशी वारंवार भूमिका बदलणाऱ्यांना साथ देणार नाही असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.